Audio Jungle.
नमस्
शेतकरी एकजुटीचा कोण म्हणता देत नाही.
नमस्कार. या ठिकाणी नेवासा तालुका शेतकरी संघटना श्री संजय रामहरी ठुबे यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी आलेले आहे. या प्रकरणाची पार्श्वभूमी अशी आहे की श्री बंडू रामहरी ठुबे, त्याचप्रमाणे श्री संजय रामहरी ठुबे, राहणार सौंदाळा, तालुका नेवासा, यांची नेवासा शेवगाव महामार्गालगत गट नंबर एकशे सहा ऑब्लिक दोन या ठिकाणी सात एकर क्षेत्र आहे. हे क्षेत्र आयताकृती आहे. या क्षेत्राच्या मधून अनधिकृत्या अनधिकृतरित्या महापारेषणनी टॉवर उभारणीचं काम चालू केलेलं आहे. या टॉवर उभारणीचं काम चालू झाल्यावर या टॉवरच्या मधून ज्या तारा जातात त्याच्यापासून त्या दोन्ही तारांच्या विशिष्ट अंतरांपर्यंत जमीन कुठल्याही प्रकारच्या कामाची राहत नाही. कामाची राहत नाही म्हणजे तिचा अकृषक वापर होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे शेती करायला सुद्धा, कृषी क्षेत्राला सुद्धा तिथं बाधा निर्माण होती. अशा परिस्थितीमध्ये यांची सात एकर आयताकृती जमीन आहे. तर या हे शेतकरी कुठे गेले? हे संजय ठुबे हे गेले सातत्याने चार वर्षापासून हा लढा देत आहेत. ही बाब कायदेशीर आहे. कायदेशीररित्या असताना देखील महापारेषणच्या कंत्राटदाराने पोलिसांची अनधिकृतरित्या मदत घेऊन यांच्या जमिनीवर कब्जा मिळवला आणि अनधिकृतरित्या तिथं टॉवर उभारणीचं काम चालू केलं.
पंचनामा न करता
या ठिकाणी पंचनामा होणं गरजेचं, कायदेशीरदृष्ट्या गरजेचं होतं, परंतु हा पंचनामा देखील झाला नाही. या शेतकऱ्याचा कुठलाही विरोध नाही, फक्त ह्या शेतकऱ्याचं म्हणणं एकच आहे की त्याचा आयताकृती सात एकर क्षेत्र जे आहे त्याचं पूर्णपणे वाटोळ झालेलं आहे.
मोबदला
ही कुटुंब हे कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. तर त्याचा मोबदला बाजार मूल्याने फक्त प्रशासनाने त्यांना द्यावा ही त्यांची विनंती आहे.
दोन हजार रुपया
परंतु या या संदर्भात त्यांना प्रांत साहेबांनी सुद्धा प्रशासनाला ऑर्डर दिली की यांचं मोबदला अगोदर द्या आणि मग तुम्ही ताबा मिळवा. ही बाब पूर्णपणे कोर्टात चालू आहे. न्यायालयीन न्यायप्रविष्ट बाब असताना देखील या या महापारेषणच्या कंत्राटदारांनी पोलिसांची अनधिकृतरित्या मदत घेतलेली आहे आणि या ठिकाणी अनधिकृतरित्या काम चालू चालू आहे.
ते चौकशी झाली पाहिजे.
हा याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी मान्य त्या तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे कलेक्टर साहेब, प्रांत साहेब यांच्याकडे या ठिकाणी आलेलो आहोत.
हा, निलंब आयुक्तांनी पण आदेश
त्याचप्रमाणे आताच कावळे भाऊसाहेबांनी सांगितलंय की आयुक्तांनी सुद्धा आदेश दिलेले आहेत की या संदर्भात तहसीलदार तथा पोलीस अधिकारी आणि त्याचप्रमाणे उपविभागीय अधिकारी मला वाटतं हा तर यांचं देखील निलंबन करण्यात यावं अशा प्रकारचे देखील आदेश आहे. म्हणजे ही इतकी गंभीर बाब आहे, अशा प्रकारचे लेखी पुरावे आहेत.
आमच्या लेखी पुरावा आहे आमच्या.
पण हा शेतकरी अन्याय पीडित आहे, याच्या बाजूने कोणी नाही असं त्यांना वाटतं. तर नेवासा तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने मी या ठिकाणी निक्षून सांगतो, हा शेतकरी एकटा नाही. या शेतकऱ्याच्या मागे ॲडव्होकेट अजितदादा काळे, संभाजीनगर उच्च न्यायालयात जे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष शेतकरी संघटनेचे आहेत त्यांनी ही गंभीर बाबपणे ही दखल घेतलेली आहे आणि त्या संदर्भात रिट या ठिकाणी त्यांनी दाखल केलेले आहे. आणि या शेतकऱ्याला कुणीही प्रशासनाने एकटं समजू नये. संपूर्ण नेवासा तालुका शेतकरी संघटना यांच्या मागे उभे आहे आणि हे त्वरित काम बंद करण्यात यावं, नाहीतर नेवासा तालुका शेतकरी संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. एवढेच सांगतो, माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.
कंपनीच्या वारंवार सूचनांचं आम्ही गेले एक वर्ष झालं, त्यात अजित काळे साहेब सुद्धा त्या ठिकाणी होते न्यायालयीन प्रक्रियेची समजून घेण्यासाठी. त्याच्यात असं ठरलं होतं, महापारेषण कंपनीचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते, कुलकर्णी डॉक्टर आपल्याला त्यावेळेस भेटले. त्यावेळेस त्यांनी मला लिखी दिलं होतं की आम्ही आधी मोबदला देऊ, पण तो मोबदला न देता तुमच्यावर किती वेळा आत टाकलं तुम्हाला?
दोन वेळेस आतमध्ये
दोन वेळा आत टाकलं. बरं ठीक आहे, शासकीय कामाचा अडथळा, मग त्यांनी अडथळा नाही आणायचा का? तो अडथळा का आणतो याची शहानिशा न करता उलटे याच्यावर गुन्हे दाखल करून यालाच आत टाकून परत तुम्ही जर दिसलात तर खबरदार याद राखा, मोगलाई माजली आहे काय? हुकुमशाही चालू झाली आहे काय? कदापि सहन केली जाणार नाही. म्हणून शेतकरी संघटनेचा प्रसिद्ध प्रमुख या नात्याने मी सांगतो, मी वारंवार मीडियामध्ये, डिजिटल मीडियामध्ये कायद्याचा आधार घेऊन माहिती पुरवलेली आहे. आम्ही असहकार केला आणि सहकार्यच केलं आणि वेळोवेळी त्याचा कायद्याचा अभ्यास आम्ही न्यायालयीन प्रक्रियेचा त्याला जोडला, तरी तुम्ही डोळे झाक करता, काम उरकून घेण्याची भाषा करता, म्हणजे ही घाई कशासाठी? मग नेमकी याच्यात हेतू काय? मग तुमचा संशय आम्हाला बळावला आहे. आणि जर तुम्हाला जर द्यायचा आहे आम्हाला तर तुम्ही पारदर्शीपणे त्याचे निकष समोर दाखवायला पाहिजे होते का आम्हाला सरकारचे हे गाईडलाईन आहे, याप्रमाणेच आम्ही तुम्हाला देऊ शकतो, मग आम्ही ते मागं सरलो असतो आणि तुम्हाला कामाला परवानगी दिली. तुम्ही एकीकडे आम्हाला काही दाखवायचं नाही, हम करोचे कायदा, ही भूमिका कदापि सहन केली जाणार नाही नेवासा तालुक्यामध्ये. त्यासाठी शेतकरी संघटना कायद्याने कायद्याने मी पुन्हा एकदा वारंवार प्रशासकीय अधिकारी सकळ इच्छितो तुमच्या माध्यमातून, कायद्याने आम्हाला कायदा हातात घेण्याची कुठली हौस नाही आहे. जर आम्हाला जर तुम्ही वेड्यात काढत असाल आणि शेतकरी संघटना तुम्ही पुढे जा, आमचं काय वाकडं करायचं करा, अशी जर अर्वाच्य भाषा होत असेल तर ती कदापि सहन होणार नाही. लोकशाहीच्या मार्गानेच आम्ही न्याय मागू, आम्ही कुठलाही गैरवर्तन न करता आम्ही हे न्यायालयीन लढा लढणार. आज अजित काळे साहेब यांनी न्यायालयीन प्रक्रिया चालू केलेली आहे आणि जर तुम्ही म्हणता न्यायात जा, मग तुम्ही न्यायालयात जाण्यापूर्वी तुम्ही काय गुन्हे करून ठेवले याची चौकशी कोणी करायची? जर एकीकडे अधीक्षक सांगतात यांची सस्पेंड म्हणायची का करू नये आदेश असताना तुम्ही दुसरीकडे इकडे प्रोटेक्शन देता, म्हणजे कोणत्या कायद्यात बसतं याचा जाहीर खुलासा करण्यात यावा. आम्ही शेतकरी संघटना माघार घ्यायला तयार आहोत, बिगर खुलाशाचं माघार घेणार नाही.
मित्र हो, आज नेवासा तहसीलमध्ये आपल्या नेवासा तालुक्याचे एक शेतकरी संजय ठुबे यांच्यावर जो झालेला अत्याचार आहे, महापारेषण कंपनीनं जबरदस्तीनं पोलीस प्रोटेक्शनमध्ये त्यांचे जो मनोरा उभा केलेला आहे त्याच्या विरोधात शेतकरी संघटनेने वारंवार पाठपुरावा करून आणि त्यांच्या पाठीमागं उभा राहून सुद्धा त्यांच्यावर जो अन्याय झाला या ठिकाणी निश्चितच या लोकशाहीचा गळा दाबण्याचा, गळा घोटण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. कारण जे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशालाही या ठिकाणी टोल आपण ज्याला म्हणतो ते डावलून या ठिकाणी जे काम केलं आहे, निश्चितच मी या शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांचा शेतकरी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी निषेध करतो आणि संजय ठुबे यांच्या पाठीशी सदैव या नेवासा तालुका अहमदनगर जिल्हा शेतकरी संघटना निश्चितच शेवटच्या टोकापर्यंत उभी राहील. जर या ठिकाणी या शेतकऱ्याला जर न्याय नाही मिळाला तर निश्चितच पुढच्या कालावधीमध्ये शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून भव्य असं तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल. एवढं बोलून थांबतो.
आता हे पाचवं वर्ष चालू आहे. ठुबे हे आमच्या संघटनेचे कार्यकर्ते आहेत, परंतु शासन स्वतःचे कुठलेही निकष न पाळता कायम कायम शेतकऱ्यावर अन्याय का होतो हे बी कुठंतरी तपासलं पाहिजे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याचं राज्य तयार केलेलं आहे, परंतु इथले अधिकारी आणि पारस कंपनी हे मिळून जुळून एक गरीब माणसाला, पारेषण कंपनी या गरीब माणसाला न्याय द्यायला पाच वर्षापासून तयार नाही. आम्ही उपोषण केलं आणि हे सगळे अधिकारी त्या कंपनीला मॅनेज होतात आणि शेतकऱ्यावर कायम अन्याय करतात. त्याची जेवढी जमीन केली, किती ॲक्वायर केली, किती फूट गेलं, किती तारी त्याच्या जमिनीमधून गेल्या, खाली काही एक बांधता येत नाही, खाली पीक करता येत नाही, त्याची किती नुकसान होती. या आमचं म्हणणं काय, आम्हाला काही येत नाही लागलं का बुवा आले नाही तर आम्ही काही भांडणं करणारे किंवा कायदा हातात घेणारे नाही, परंतु आतापर्यंत लोकशाही पद्धतीने जेवढं करायचं तेवढं केलेलं आहे. आजच उच्च न्यायालयामध्ये ॲडव्होकेट अजितजी काळे आज ते याचिका दाखल करणार आहे, त्याचा निर्णय काही होऊ, परंतु इथं जे अधिकारी राहतात, प्रांत असन, तहसीलदार असन, पी I असन, यांनी त्यांच्या बुद्धीचा तरी वापर करून या माणसाला आत का टाकलं? त्याच्याच वावरात जायचं, त्याच्याच वावरात ते टावर उभारायचं, त्याच्यावरच अन्याय करायचा. शेतकरी भावांनो, तुम्ही कुठपर्यंत अन्याय सहन करणार आहे? जोपर्यंत तुम्ही अन्याय सहन करणार, ही सगळी मंडळी तुमचं रक्त प्यायला तयार आहे, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही सगळे एकजूट व्हा, तुम्हाला अठ्ठेचाळीस तासात न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो, इथंच थांबतो.
आज या ठिकाणी आमचे मित्र शेतकरी संजय ठुबे, राहणार सौंदाळा, या गावामध्ये त्यांची वडिलोपार्जित एक सात आठ एकर शेती, त्या शेतीमध्ये ह्या पारेषण कंपनीने जी अनधिकृत पद्धतीने कुठलाही त्याची जबाबदारी न स्वीकारता त्यांनी जे लाईट देण्याचं काम केलेलं आहे आणि त्या शेतकऱ्याला बाधित करण्याचं काम या पारेषण कंपनीने केलेलं आहे, तर त्यांना त्याचा कुठलाही मोबदला भेटला नाही किंवा कुठेही त्यांना साधं लेटर दिलं नाही. उलट त्यांच्यावरती अनुषंगाने असे खोटे नाटे गुन्हे करून त्यांना डाम वेळोवेळी डांबण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तरी मेहरबान सरकारला एक आमची विनंती आहे, शासनाला एक विनंती आहे का लवकरात लवकर त्यांचा तो पंचनामा होऊन त्यांना त्यांच्या शेताचा मोबदला भेटला पाहिजे. अन्यथा तालुक्यातील सबंध शेतकरी आणि कृषी अधिकारी जे असतील, हा तर दोषी जे अधिकारी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि कारवाई होऊन आमच्या मित्रांना, आमच्या शेतकरी बांधवांना त्यांनी योग्य तो न्याय दिला पाहिजे. आणि जर त्यांनी तो न्याय न दिला तर त्यासाठी संपूर्ण तालुक्यातील शेतकरी संघटना आणि वंचित बहुजन आघाडी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून एका शेतकऱ्याच्या न्याय हक्काची लढाई ती आम्ही लढणार आहेत, हे असे अगदी आमच्या शासनाला ठणकावून सांगणे. यासाठी माननीय आमचे अजितरावजी काळे साहेब हे औरंगाबाद खंडपीठामध्ये अगदी द्वेषाने लढतात आणि शेतकऱ्याची डोळे पुसण्याचं काम त्यांनी अगदी नेटाने चालवलेलं आहे आणि तरच त्या शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे. अशा पद्धतीने जर यांनी पोलिसांच्या बळाचा वापर करून, शासनाच्या बळाचा वापर करून जर शेतकऱ्यावर अन्याय अत्याचार करत असतील तर कदापि आमचा हा तालुका सहन करणार नाही. एवढे त्यांनी बी ध्यानात ठेवणं आणि आमच्या शेतकऱ्याला लवकरात लवकर न्याय देणं याची त्यांच्याकडे आमची कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय आपलं संजय रामहरी ठुबे आणि बंडू रामहरी ठुबे यांचं जे प्रकरण आहे, मौजे सौंदाळा येथील जे टा टावर लाईन संदर्भात आहे, त्यामध्ये मेहरबान न्यायालय नेवासा सेशन कोर्टमध्ये आमचे दोन मॅटर दाखल आहेत. माननीय एस डी ओ नगर भागनगर यांनी जो आदेश दिला होता की यांना भरपाई देऊन मग तुम्ही पुढचं काम करावं, अन्यथा तुम्ही तो प्रश्न न्यायालयाने सोडून घ्यावा. परंतु यांनी तो आदेश पूर्णतः डावलून बेकायदेशीरपणे त्यांच्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण करून ते काम चालू केलेलं आहे. मुळात या शेतकऱ्याचं बी श्रीरामपूर बीड हायवेला जे क्षेत्र आहे तर त्याचं भरपाई कम्पेन्सेशन त्यांचं व्हायला पाहिजे होतं. त्यामुळं पूर्ण सात एकर क्षेत्र ह्या टावर लाईनमुळं बाधित होतं आणि टावर कंपनी फक्त एक गुंठा क्षेत्र त्यामध्ये भरपाई द्यायला तयार आहे. ते आम्हाला मान्य नसून आम्ही त्याबाबत न्यायालयीन लढाई लढत आहोत.
जय जवान, जय किसान, जय भीम. बहुजन समाज पार्टीचा जिल्हा पदाधिकारी या नात्यानं मी हरीश चकनारायण, शेतकरी संघटनेचे जे पदाधिकारी आहेत आणि पीडित शेतकरी आमचे मित्र संजय ठुबे यांच्यावरती पारेषण कंपनीच्या द्वारे जो अन्याय अत्याचार चालू आहे, गेल्या पाच वर्षापासून टावर लाईनचं जे कामकाज त्यांचं चालू आहे, नक्कीच त्याला एस डी ओनं कलेक्टरकडून वर्क ऑर्डर आलेली आहे, परंतु त्या ऑर्डरमध्ये कलेक्टरने जे निकष सदर कंपनीला दिलेले आहेत त्या निकषाचं कुठल्याही प्रकारचं योग्य पालन न करता संबंधित जे पीडित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या जमिनीवरून जे टावर जी लाईन जात आहे त्याच्या खाली जी जमीन येत आहे किंवा जी जमीन आजूबाजूला आहे तिच्यावरती जो दुष्परिणाम होत आहे त्याचा कुठल्याही प्रकारे मोबदला शेतकऱ्यांना न देता ही पारेषण कंपनी कोणा कोणत्या नेत्याच्या आशीर्वादानं काम करत आहे. कारण शेतकऱ्यावरती अन्याय आणि अत्याचार त्याच वेळेस होतो की ज्यावेळेस सत्ताधारी एखादा नेता असतो त्याच्याकडे हे कॉन्ट्रॅक्ट असतं आणि त्या त्या त्याच्याकडे कॉन्ट्रॅक्ट गेल्यामुळे त्याचे संबंधित जे नातलग असतात त्यांनी हे कामकाज चालवलेलं असतं. आणि म्हणून पारेषण कंपनीवरती अशा हा जो डोमकावळा नेता आहे याचा खऱ्या अर्थानं शोध घेणं गरजेचं आहे, कारण जोपर्यंत या नेत्याचा शोध घेतला जात नाही, कारण एस डी ओ सारखे, कलेक्टर सारखे, प्रांतासारखे, तहसीलदारासारखी जर माणसं या नेत्याच्या दबावाला बळी पडत असतील तर नक्कीच या ठिकाणी शेतकऱ्यावरती अन्यायच होणार आहे. आणि हे तुम्हाला कोर्टामध्ये जा, इकडे जा, तिकडे जा अशा पद्धतीचं हे काय करणार आहेत की टाइमपास करण्याचा प्रकार करणार आणि त्यामधून जो कालावधी निघून जाणार आहे त्या कालावधीमध्ये त्यांचं कामकाज झालेलं असेल, शेतकरी लढता लढता हातबल झालेला असेल आणि त्याच्या हाती काही लागणार नाही. आणि म्हणून बहुजन समाज पार्टीचा पदाधिकारी या नात्यानं आज या ठिकाणी पीडित शेतकऱ्यांना आमच्या संघटनेचा पूर्णपणानं पाठिंबा आहे आणि आम्हाला या ठिकाणी हा मुद्दा उपस्थित करायचा आहे. सदर शेतकऱ्याच्या जमिनीवर टावर लाईन जात असताना, ती लाईन ओढत असताना सदर शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा जर मोबदला दिला नाहीये आणि तो मोबदला न देता त्याच्या शेतावरून जर तुम्ही लाईन टाकत आहात तर नक्कीच त्या पीडित शेतकऱ्याचा तो अधिकार आहे की त्या ठिकाणी त्यांना मज्जाव करणं, त्यांना विरोध करणं हा कुठल्याही प्रकारे सरकारी कामकाजामध्ये अडथळा निर्माण होतो अशा प्रकारचा गुन्हा नाहीये. ही गोष्ट आम्ही समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्या शेतामध्ये लाईन तुम्ही टाकता, त्याचा मोबदला त्याला तुम्ही देत नाहीत आणि त्याच्यावरती तुम्ही गुन्हे दाखल करता, त्याला जेलमध्ये टाकता. खऱ्या अर्थानं कायदा आणि सुव्यवस्थेचा गैरवापर करताना या पारेषण कंपनी असेल, ते कृषी अधिकारी असेल किंवा एस डी ओ असेल, यांनी या शेतकऱ्यावरती अन्याय केलेला आहे. आणि म्हणून बहुजन समाज पार्टीच्या वतीनं माझी अशी मागणी असेल की धाक दहशत निर्माण करून, कर्तव्यात कसूर निर्माण करून तुम्ही जे जो गुन्हा केलेला आहे, बहुजन समाज पार्टी असं या ठिकाणी विनंती करत आहे सदर नेत्याला, संबंधित पदाधिकाऱ्यांना आणि या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देखील आणि संबंधित खात्याच्या मंत्र्याला की सदर लोकांवरती तुम्ही गुन्हा दाखल करायचा आहे. खोटा गुन्हा पीडित शेतकऱ्यावरती दाखल करून जी भुचोरी आणि जी दादागिरी तुम्ही केलेली आहे त्या संबंधित अधिकाऱ्यावर तुमच्यातर्फे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. जर असं झालं नाही तर बहुजन समाज पार्टी रस्त्यावर उतरल आणि मग आम्ही बघू की पारेषण कंपनी आणि त्याच्या त्या डोमकावळ्या नेत्याच्या पृष्ठभागामध्ये काय दम आहे ती लाईन ओढायची. जेव्हा आम्ही निळे झेंडे घेऊन मैदानात उतरू त्यावेळेस आम्ही कोणाचं ऐकणार नाही, कोणाच्या बापालाही भिणार नाही. या ठिकाणी पुन्हा एकदा बहुजन समाज पार्टीचा जाहीर पाठिंबा पीडित शेतकऱ्यांना देतो आणि या ठिकाणी थांबतो.